ना जरा ऍक्टिंग करायला सांगितले ना की ओव्हर ऍक्टिंगच करतात. कॉटेजचा खरा आनंद असतो ना जेव्हा आपलीच फॅमिली असते ना आणि ती पूर्ण कॉटेज वरती राज्य करत असते. माहेरच्या माणसांमध्ये खूप बरं वाटतं ना. खूप दिवसांनी आम्ही बहिणी एकत्र आलोय. हॅलो, तर आम्ही चाललोय आता पिकनिकला. मी थोडीशी पॅकिंग करते, ती राहिलेली आहे ते. ऍक्च्युली मला बरं नाहीये म्हणून मी हे स्वेट टी शर्ट घातलंय. आमचे प्लॅन ऍक्च्युली ठरले होते लास्ट सॅटर्डे संडे की जायचं होतं, पण माझं ऑफिस होतं त्यामुळे पोस्टपोन झालं. मग ह्या सॅटर्डे संडेचं बुकिंग केलं. तर आता बुकिंग केल्यानंतर फ्रायडे पासून मला जरा बरं वाटत नव्हतं आणि या मुलांचं एवढं स- असं ठरलं होतं की इथे गेल्यावर हे करूया ते करूया. तर फायनली औषधं घेऊन मी चालली आहे. आणि हा पॅकिंग करताना हे आहे ना, आम्ही ट्विनिंग करणार आहोत आम्ही सगळ्या बहिणी. तर हे थोडीशी शॉपिंग केली आहे मॅक्स मधून. ऍक्च्युली मॅक्स मध्येच आम्हाला मॅचिंग मिळालं असतं साईज वाईज, पण तिथेही गेल्यावरती मला शूट करायचं होतं, पण माझ्या अं, नुकताच ताप यायला सुरुवात झाली होती. तर अं, ठीक आहे, ही पॅकिंग करते मी आता. अं, बघा तुम्ही आम्ही कशा मजा करतोय किंवा काय करतो, I don't know मी माझी तब्येत ठीक असणार आहे की नाही किंवा काय, पण माहेरचे लोक भेटल्यावरती माणूस खुशच असतो. त्यामुळे आता ही सगळी पॅकिंग करते मी, यातच भरते. Let's see.
Mamma, फट फटाके घेतले.
हा? फटाके कशाला भरले त्यात? अध्याय अलाउड करणार नाहीत रिसॉर्ट मध्ये. ऍक्च्युली ह्याला ना फटाके घेऊन जायचे, त्यांनी दिवाळीचे फटाके ठेवले की मम्मा इकडे गेल्यावरती वाजवायचे म्हणून बाकीचे ठेवलेत. तर त्यांना रिसॉर्ट मध्ये पण घेऊन जायचंय. तर घेतलेस, मला माहित नाही अलाउड केलं, हकलून देतील आपल्याला रिसॉर्ट मधून. चलो, स्टे ट्यून, बाय. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. आवाज कळतोय आमचा सगळ्यांचा? आणि हा आमचा रूम, इथे आम्ही पोहोचलेलो आहोत.
दोन तासानंतर.
टायर्ड झालेत मुलं. आता आम्ही जरा नाश्ता करतो. वेट करतायत आमचे, पाच वाजल्यापासून वाट पाहतायत नाश्त्यासाठी.
नाश्ता नाही,
तर आम्ही नाश्ता करतोय.
नाश्त्यासाठी नाही.
काय प्रॉब्लेम असेल तर सांगा, मी आहे.
तुमची गरजच नाही, तुमची एकुलती एक बायको म्हणजे आमची स्पॉन्सर आहे ना.
मम्मा.
कॉन्सर.
मम्माई स्पॉन्सर खाताना, अरे बापरे, वीर.
त्यांच्यावर तुम्ही प्रेम केलात.
बाई, किती वर्ष लागली. तर आता आम्ही चहा घेतोय सगळीजण सात वाजता आणि माझी दोन मुलं तिथे त्यांना राहवत नाही, तर तिथे स्विमिंग पूल मध्ये गेलेले आहेत.
बाबू थांब, बाबू थांब. अरे मम्मी देते. नको ना.
काय? कुठे स्विमिंग पूल आहे?
मी
इथे ना माझी मम्मी सगळ्यात खुश आहे, कारण तिला तिच्या नातवंडांबरोबर टाइम स्पेंड करायला आणलंय. पण नातवंड बघा, त्यांना आजी बरोबर टाइम स्पेंड नाही करायचंय, तर पूल मध्ये टाइम स्पेंड करायचंय.
संध्याकाळच्या साडेसात वाजता हे रिसॉर्ट एवढं शांत आणि सॅटर्डे असून सुद्धा गर्दी नव्हती, तर आम्ही जास्तच खुश झालो. मस्तपैकी हे कॉटेज होतं आमचं आणि मस्त शांतता, आम्हीच फक्त.
माहेरच्या माणसांमध्ये खूप बरं वाटतं ना. खूप दिवसांनी आम्ही बहिणी एकत्र आलोय आणि तिची मुलं, कझिन्स असं. कॉटेजचा खरा आनंद की फक्त आपलं स्विमिंग पूल आणि आपणच मजा करायची, हा जो आनंद आहे ना.
ना जरा ऍक्टिंग करायला सांगितले ना की ओव्हर ऍक्टिंगच करतात.
मी चालली आता पाण्यामध्ये आणि आता आम्ही इथे ज्यूस पार्टी करतोय, फक्त Frooti.
मी
Cheers cheers, Frooti Sprite party.
ओ पुन्हा पुन्हा.
ह्यांना व्हिडिओ मध्ये यायचं होतं म्हणून गेल्या पोस्ट करायला. तर आम्ही इथे ज्यूस पार्टी करत आहोत, फ्रुटी. बस आले सगळे, आलेले आहेत, कव्हर केलंय सगळ्यांना. येस.
आता रात्रीच्या जेवणात होते की मटर पनीरची भाजी, सुक्या बटाट्याची भाजी आणि इथे बाजूला आमचे बसले आहेत chicken lover, non veg lover, सुका चिकन आणि रस्सा. आम्ही बहिणी जमलो ना की आमचा रूल आहे, जो पहिल्यांदा झोपायला जाईल किंवा हातात मोबाईल घेईल त्यांच्या अंगावरती मुलं सगळी जाऊन पडतात आणि त्यांना मस्ती करायला लावतात.
I know only this.
आता हिनी मुलांना पारंपरिक डान्स शिकवायचं असं मनावर घेतलंय की हा जो ट्रेंड आलाय तो मुलांनी करावा, पण मुलांचं काहीतरी भलतंच चालू होतं. मग ह्या लोकांनी एकदम मनावर घेऊन सिरियस होऊन असे डिस्कशन करून अशा स्टेप्स बघून डान्स करायचं ठरवलं. आता मी इथे व्हिडिओग्राफी करत होती आणि इथे दुसरा डायरेक्टर.
Yeah.
आणि फायनली डान्स कंप्लीट झालेला आहे.
व्हेरी जोश. बस.
आणि लेट नाईट बँड असलेला बिग बॉस पाहिला आणि मग भूताचे पॉडकास्ट आम्ही पाहिले. सगळीजण पूर्ण फॅमिली भूताच्या स्टोरीज आणि पॉडकास्ट बघत होते आणि एन्जॉय करत होते. Mummy good morning.
Good morning.
Mummy आणि तिची मॅक्सी, कुठेही जा पण बरोबर आपली मॅक्सी कंपल्सरी.
हा.
आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये होता मिसळपाव, कांदे पोहे आणि उपमा. मस्तपैकी आम्ही सगळे ट्विनिंग करून तयारी करून इथे आलो होतो. आता तुम्हाला मी सांगते की ट्विनिंग का, तर आम्हाला सेलिब्रेट करायचं होतं म पप्पांचा बड्डे. तर आम्ही असं बड्डेच्या दिवशी, मम्मी पप्पांच्या बड्डेच्या दिवशी सगळे एकत्र येतो, चारी बहिणी, नातवंड, आणि त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करतो. मग त्यासाठी पूर्वी त्यांना जमत होतं तर आमच्या जवळपासच रेस्टॉरंट बघायचो, तिथे एकत्र डिनरला जायचो. आता माझा फीवर अध्यायला पास ऑन झाला, तर रात्रीपासून त्याची तब्येतही डाऊन झाली.
Patient number one, patient number two, patient number three. ह्यानी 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 ताप आणला, नंतर मला तो कॅरी फॉरवर्ड झाला, आता अध्यायला.
Patient number four. Mamma, patient number four.
तू.
आता इथे आम्ही गार्डनमध्ये मस्तपैकी तयार झालो आणि आपलं फेवरेट काम फोटोशूट करणं ते चालूच होतं. आणि मग असं ठरवलं की पप्पांच्या एंट्रीला अशी धडाकेबाज एंट्री झाली पाहिजे. पण आम्ही असं प्रॉपर असं इव्हेंटवालं नसल्यामुळे बेसिक असं आमचं एक फटाका लागत होता तर दुसरा लागत नव्हता, तर प्लीज जरा समजून घ्या.
हॅपी दिवाळी. त्याचा कान ना तिकडे अगरबत्ती दे.
आता ही डायरेक्शन करत होती तरी तिला तो फटाका लावता आला नाही आणि यात एक्सपर्ट फक्त अध्याय झालेला होता. आता हे दिवाळीचे फटाके आरव अध्यायने या बड्डेसाठी ठेवले होते आणि मस्तपैकी त्याचा यूज करून घेतला आम्ही.
पण केला व्हिडिओ.
मोठी.
मी आजारी आहे.
हे थांब, तुझं नेहमीच असते.
मी आजारी तर मला आधी. नो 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 आता माझा.
हा, तुला थांब ना, इथे काय आहे, जागा नाही.
मला नाही बरोबर.
ए लाडकी लोक
अरे हा
पप्पा बायकोला भरवा आधी. ह्याला भरवलं, ह्याला भरवलं, ह्याला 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 भरव.
हा, भरवला भरवला. त्याला आणखी पाहिजे आवाज आहे. हा
आता बायकोला भरवताना क्लोज अप.
आता पूलमध्ये ना आम्ही लहान मुलांसारखे लहानच झालो, मस्त एन्जॉयमेंट केलं. माहेरी आल्यावर एक असतं की आपले आई वडील असतात मुलांना बघायला, कसलं टेन्शन नसतं, त्यांची मावशी असते, त्यांची भावंडं असतात. फक्त आपल्याला इथे स्वतःचं आयुष्य, स्वतःचं मस्त मी टाईम मिळतो.
तर दुपारच्या जेवणात होतं सुंदर असं सुकं चिकन, ग्रीन चिकन, पातळ चिकनची आमटी आणि ही इथे गुलाबजाम खाते. हे असं ग्रीन चिकन, राईस, गुलाबजाम आणि ही गुलाबजाम लवर घेऊन बसली आहे. <laughs> आता हे आमचे मम्मी पप्पा. तर आम्ही सगळ्यांनी मिळून गेट टुगेदर करायचं तर तसं नसतं. मुलींनी खर्च करायचा नसतो, खर्च फक्त ते करणार आणि लाड पुरवणार. ते इथे जे आम्ही पिकनिकला आलो ते या दोघांनीच आमचं दरवेळीप्रमाणे फक्त त्यांना असतं की आम्हाला टाइम द्या आणि त्यांच्यामुळे आम्हाला एकत्र येता येतं, मज्जा करता येते. तर असं नातवंडांबरोबर मुलीचे लाड पुरवणारे हे आमचे आई बाबा.
नमस्ते.
किती साधे. नमस्ते नमस्ते करतायत. चला.
तर आता आम्ही चेकआउट करतोय. आम्ही खूप धमाल मस्ती केली इथे. तुम्ही बघूच शकता एवढा मोठा रिसॉर्ट आहे हा. आता आम्ही चाललोय मम्मा इकडे फिशची पार्टी करायला.
ए माझं चॅनल आहे, मी बोलणार. चलो, तर आम्ही खूप धमाल मस्ती केलेली आहे इकडे आणि आता आमचा टाइम झालाय चेकआउट करायचा.
आणि रात्री मुलीचे आणि नातवंडाच्या आवडीचे मासे खायला घालून मस्तपैकी फिश पार्टी आम्ही एन्जॉय केली आणि सगळ्यांना केलं.